पुसद येथे शासकीय निधीवरून श्रेयवादाची लढाई. नुकतीच शासनाकडून पुसद मतदारसंघाच्या विकास कामाकरिता 67 कोटी एकूण निधी मंजूर झालेला आहे. परंतु मंजूर झालेल्या निधीपेक्षा विविध राजकीय पक्षाकडून श्रेय व सहानुभूती मिळविण्याकरिता जणू काही स्पर्धाच सुरू झाली असून श्रेयवादाला वादविवाद स्पर्धेचे स्वरूप प्राप्त झाले आहेत. प्रत्येक पक्षातील राजकीय मंडळीकडून पुसद मतदारसंघाच्या विकासाकरिता निधी ओढून आणला हे सिद्ध करून देण्याकरिता शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. एकमेकांवरील ही कुरघोडी पाहून जनतेत चर्चेचा विषय बनला आहे. निधीवरून श्रेयवादाची जी लढाई सुरू आहे, तर पुसद येथील छत्रपती चौक ते सुभाष चौकच्या रस्त्याची दुरावस्था व इतर नादुरुस्त रस्ते, पुसद येथील रस्त्यावरील हातगाड्या, रस्त्यावर होणारी गर्दी व त्यामुळे नागरिकांची होणारी गैरसोय, होणारे अपघात, पूर्वीपेक्षा रस्त्याची कमी केलेली रुंदी या सर्व बाबींची जबाबदारी हे स्पर्धा करणारी राजकीय मंडळी स्वीकारणार का, असा प्रश्न नागरिक करत आहेत. मतदारसंघाचा विकास करणे हे राजकर्त्याचे उत्तरदायित्व आणि नैतिक जबाबदारी असतेच, एवढी जाणीव जनतेला आहे. आपल्या जबाबदारीवर उपकाराचे पांघरून राजकीय नेते मंडळींनी घालू नये. जनतेला काहीच कळत नाही तेवढी जनता दूधखुळी नाही, हा गोड गैरसमज राजकीय नेत्यांनी डोक्यातून काढून टाकावा. श्रेयवादाची लढाई सुरूच असल्याने सर्वत्र हशा होत आहेत, याचा विचार राजकीय लोकांना करायला हवा.